जळगांव तालुक्यातील म्हसावद वावडदा रस्त्यावर महिन्याभरात तिसऱ्यांदा अपघात झाला असून पुलावर थेट ट्रक हा खाली कोसळला असून या अपघातात ट्रक चालक जखमी झाला आहे. यापूर्वी देखील सडाई घेऊन जाणारा ट्रक या पुलाखालून कोसळला होता. तसेच मजुरांना घेऊन जाणारे वाहन देखील याच ठिकाणी अपघातग्रस्त झाले होते. अपघात प्रवण क्षेत्र असल्याने गतिरोधक बसवण्यात यावे अशी मागणी नागरिकांनी आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता म्हसावद वावडदा रस्त्यावर केली आहे. मात्र त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र यावेळी दिसून येत आहे.